श्री स्वामी समर्थ. नवरात्रीची सुरुवात ही घटस्थापनेने होत असते आणि उद्या 22 सप्टेंबर सोमवारी घटस्थापना आहे. घटस्थापनेच्या दिवशी आपण देवघरातील देव हे स्वच्छ करून विड्याच्या पानावरती स्थापन करत असतो. तर एकदा आपण हे देव विड्याच्या पानावर बसवले की त्यानंतर आपल्याला नवरात्रीमध्ये देवांना स्नान घालायचे आहे का, आंघोळ घालायची आहे का, किंवा नवरात्रीमध्ये आपण देव हलवू शकतो का, एका घरामध्ये आपण किती घट बसवू शकतो, त्याचप्रमाणे विड्याच्या पानावरती कोणते देव ठेवावेत, कोणते देव ठेवू नयेत, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. यंदा 22 सप्टेंबरला घटस्थापना आहे आणि या दिवसापासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि 2 ऑक्टोबरला ही नवरात्र संपणार आहे. यंदाची नवरात्र ही 10 दिवसांची असणार आहे. नवरात्र म्हणजे आदिमाया आदिशक्तीच्या उपासनेचा काळ. या काळामध्ये देवीची पूजा आराधना केली जाते. देवीचे भक्त नवरात्रीमध्ये व्रत आणि उपवास सुद्धा करत असतात. देवी आपल्या भक्तांच्या इच्छा मनोकामना ह्या पूर्ण करत असते. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या काळामध्ये पृथ्वीवरील देवीतत्व हे जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असते. देवी ही पृथ्वीवरती येत असते. पृथ्वीला देवीचे माहेर म्हटलेले आहे. घटस्थापनेच्या दिवशी शेतातील माती आणून ती माती केळीच्या पानावरती किंवा पत्रावळीवरती किंवा एखाद्या टोपलीमध्ये ताटामध्ये ठेवून त्यामध्ये धान्य मिक्स केले जाते आणि त्यावरती घट बसवला जातो आणि दसऱ्यापर्यंत हे धान्य छान उगवते. घट जेवढा दाट आणि हिरवागार उगवेल तर तेवढी आपल्या घरामध्ये जास्त सुखसमृद्धी येते अशी मान्यता आहे. हिरवा आणि दाट घट उगवण्यासाठी आपण काय करायला हवे तर याची इन डिटेल माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता घटस्थापनेच्या दिवशी आपण अगोदर देवघरातील देव हे स्वच्छ करत असतो आणि विड्याच्या पानावरती त्या देवांची स्थापना करत असतो आणि यानंतर आपण शुभ मुहूर्तावरती घट बसवत असतो, म्हणजेच घटस्थापना करत असतो. आता घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि उद्याचा जो रंग आहे तर तो पांढरा आहे, त्यामुळे आपण पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतो. परंतु जरी आपल्याला पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा आपण इतर रंगाचे कपडेसुद्धा परिधान करू शकतो, परंतु चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे नाहीत. सर्वप्रथम आपण देव स्वच्छ करून घेत असतो, म्हणजेच काय तर आपल्या घरातील ज्या मूर्ती आहेत, टाक आहेत तर ते आपण छान घासून पुसून स्वच्छ करत असतो. यानंतर देवांना आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि देव आपण घासलेले असतात, त्यामुळे देवांना दुधाने सुद्धा स्नान घालायचे आहे, ज्यामुळे देव हे शांत होतात आणि आपल्याला कोणताही दोष लागत नाही. त्यामुळे देवांना आपण स्वच्छ केल्यानंतर दुधाने स्नान हे घालायचेच आहे.
आणि आपण ह्या देवांची आपल्या देवघरामध्ये ज्या ज्या जागेवरती देव असतात तर त्या त्या जाग्यावरती विड्याच्या पानावरती ह्या देवांची आपण स्थापना करत असतो. सर्वप्रथम गणपती बाप्पांची स्थापना करत असतो आणि यानंतर आपल्या कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल आणि इतर जे देव आहेत तर त्यांची आपण स्थापना करत असतो. आता बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडतो की एकदा आपण विड्याच्या पानावरती देव बसवले की त्यानंतर आपल्याला हे देव 9 दिवस हलवायचे असतात का, किंवा आपण दररोजची पूजा कशी करायची, दररोज देवांना स्नान घालायचे का? तर प्रत्येक घरानुसार, प्रत्येक भागानुसार ह्या ज्या पद्धती आहेत तर त्या वेगवेगळ्या असतात. प्रत्येक घराण्याच्या प्रथा वेगवेगळ्या असतात. काही घरांमध्ये जे टाक आहेत तर ते फक्त विड्याच्या पानावरती ठेवले जातात आणि फोटो वगैरे विड्याच्या पानावरती ठेवत नाहीत. आणि फोटोंची वगैरे दररोज आपण जशी पूजा करतो तशी रोज नवरात्रीमध्ये सुद्धा पूजा केली जाते आणि टाक जे आहेत तर ते फक्त हलवले जात नाहीत. तर काही घराण्याची अशी परंपरा असते की सर्वच देव म्हणजे जे फोटो आहेत, मूर्ती आहेत किंवा आपल्याकडे जे टाक आहेत तर ते सर्व विड्याच्या पानावरती ठेवले जातात आणि नवरात्रीमध्ये 9 दिवस या देवांना आंघोळ घातली जात नाही, स्नान घातले जात नाही किंवा देव हलवले सुद्धा जात नाहीत. फक्त आपण दररोज देवांना ताजी फुले अर्पण करायची आहेत, आदल्या दिवसाची फुले काढून घ्यायची आहेत आणि दररोज ताजी फुले अर्पण करायची, धूप लावायचं, अगरबत्ती लावायची, नैवेद्य दाखवायचा आहे. फक्त देव जे आहेत तर ते हलवले जात नाहीत किंवा देवांना स्नान घातले जात नाही. नवरात्रीमध्ये ज्याप्रमाणे घट बसतात त्याचप्रमाणे देवसुद्धा बसतात, म्हणून देवांना या 9 दिवसांमध्ये हलवले जात नाही. परंतु प्रत्येकाची पद्धत ही वेगळी आहे, प्रथा परंपरा वेगळी आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये पहिल्यापासून जी परंपरा चालू आहे तर त्यानुसारच आपल्याला करायचं आहे. आपण जरी शहरामध्ये नोकरीनिमित्त राहत असलो तरीसुद्धा आपण जरी शहरामध्ये घटस्थापना करणार नसू, अखंड दिवा लावणार नसू, तरी देव जे आहेत तर ते मात्र आपल्याला विड्याच्या पानावरतीच स्थापन करायचे आहेत. आपल्या देवघरामध्ये वेगवेगळ्या देवदेवतांचे फोटो, टाक, मूर्ती असतात. तर गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा कुलदेवीचा टाक असेल, त्याचप्रमाणे बाळकृष्ण, विठ्ठल, श्रीदत्त यांची जी मूर्ती आहे तर ती आपण विड्याच्या पानावरती ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवताना मात्र विड्याच्या पानावरती एका वाटीमध्ये तांदूळ ठेवायचे आहेत आणि आपल्याला त्या तांदळामध्ये ही अन्नपूर्णा ठेवायची आहे. त्याचप्रमाणे शिवलिंग हे विड्याच्या पानावरती न ठेवता बेलाच्या पानावरती आपल्याला ठेवायचं आहे. कासव जर असेल आपल्या घरामध्ये म्हणजे देवघरामध्ये तर कासवसुद्धा विड्याच्या पानावरती ठेवायचं नाही. श्रीयंत्र जर असेल तर ते आपण विड्याच्या पानावरती ठेवू शकतो किंवा काही घरामध्ये श्रीयंत्र वगैरे जे आहे तर ते विड्याच्या पानावरती ठेवत नाहीत आणि श्रीयंत्रावरती दररोज अभिषेक केला जातो. नवरात्रीमध्ये दररोज या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चनसुद्धा केले जाते. तर आपल्या पद्धतीनुसार आपल्याला देव हलवायचे किंवा नाही किंवा देवांना रोज अभिषेक करायचा की नाही तर हे आपल्याला ठरवायचं आहे. आणि जरी आपण देव हलवत नसलो, आपल्या घरामध्ये घटस्थापनेच्या दिवशी एकदा देव बसवले की नवरात्री होईपर्यंत जर हलवत नसतील तर मग कुंकुमार्चन कसे करावे? तर ज्या ठिकाणी आपण कुलदेवीची मूर्ती किंवा टाक स्थापित केलेला आहे तर त्याच जागेवरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. दररोज आपण कुंकुमार्चन करू शकतो किंवा आपण अष्टमी नवमी तिथीला कुंकुमार्चन करू शकतो. अगदी अष्टमीला जमलं नाही तरी नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी नवमीला आपण आवर्जून कुंकुमार्चन करू शकतो.
जर देवीच्या टाकावरती आपण कुंकुमार्चन करणार असू तर दररोज आपल्याला नवीन कुंकू हे कुंकुमार्चनासाठी वापरायचं आहे, कारण आपल्याला देवांना स्पर्श करायचा नाही. आणि जर श्रीयंत्रावरती वगैरे आपल्याला कुंकुमार्चन करायचं असेल आणि आपल्याकडे जर श्रीयंत्र हलवत असतील तर मात्र आदल्या दिवसाचे कुंकू जे आहे तर ते दुसऱ्या दिवशी काढून घेऊन त्याच कुंकवाचा आपण कुंकुमार्चनासाठी पुन्हा वापर करू शकतो.
नोकरीनिमित्त आपण बाहेर असतो आणि आपली जी फॅमिली आहे म्हणजे आपले सासू सासरे वगैरे गावाकडे असतात आणि गावाकडे घरामध्ये आपल्या घटस्थापना होत असते. आणि बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडतो की शहरामध्ये सुद्धा आपण घटस्थापना करावी का, आपण घट बसवू शकतो का? तर जर आपल्या गावाकडे घटस्थापना होत असेल तर शहरामध्ये आपल्याला घटस्थापना करायची नाही, कारण एका घरामध्ये 2 घट बसवले जात नाहीत. परंतु आपण अखंड दिवा लावू शकतो, देवीची 9 दिवस जी काही सेवा आहे, पूजा आहे, उपासना आहे तर ती करू शकतो. फक्त घटस्थापना ही एका घरामध्ये एकच घट बसवून केली जाते. त्यामुळे जरी आपण नोकरीनिमित्त बाहेरगावी असलो तरीसुद्धा आपल्याला घटस्थापना ही करायची नाही, कारण गावाकडे आपल्या घटस्थापना होत असते.